नमस्कार मित्रांनो, झटपट सिरियल अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे. झी मराठीवरील लोकप्रिय कार्यक्रम चला हवा येऊ द्या बंद झाल्यानंतर प्रेक्षक निराश झाले होते. पण आता या निराशेवर झी मराठीने एकदम जबरदस्त फुंकर घातली आहे. कारण प्रेक्षकांचे लाडके चेहरे डॉक्टर निलेश साबळे आणि भाऊ कदम पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कमबॅक करताना दिसणार आहेत आणि तेही नव्या धमाकेदार कार्यक्रमासह. झी मराठीने नुकताच सोशल मीडियावर एक नवा प्रोमो शेअर केला होता. सुरुवातीला चेहरे रिव्हील न करता फक्त आवाज ऐकू येत होता. मात्र आवाज ऐकताच चाहत्यांनी ओळखलं, हे तर निलेश साबळे आणि भाऊ कदमच आहेत आणि चाहत्यांचा अंदाज अगदी खरा ठरला. आता झी मराठीने अधिकृतपणे नव्या शोची घोषणा केली आहे. या नव्या कार्यक्रमाचं नाव आहे उगाच अवॉर्ड्स. प्रोमोमध्ये मालिकांमधील नायिका देखो वो आ गया असं म्हणत असताना निलेश साबळेची डॅशिंग एंट्री होते. त्यानंतर भाऊ कदमही त्यांच्या खास शैलीत प्रेक्षकांना हसवताना दिसतात. हा शो म्हणजे विनोद, टोले, मस्ती यांचा जबरदस्त मेळ असणार आहे. झी मराठीने प्रोमो शेअर करत कॅप्शनमध्ये सांगितलं आहे की, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहताय तो सोहळा डॉक्टर घेऊन येत आहे. महाराष्ट्राला खळखळून हसवायला उगाच अवॉर्ड येत आहेत. हा शो 28 डिसेंबरपासून दररोज संध्याकाळी 7 वाजता फक्त झी मराठीवर प्रसारित होणार आहे. विशेष म्हणजे या उगाच अवॉर्डमध्ये भन्नाट आणि हटके नावाची नामांकनं पाहायला मिळणार आहेत. जसं की सर्वोत्कृष्ट झोलर अवॉर्ड, सर्वोत्कृष्ट नट्टापट्टा अवॉर्ड अशी मजेशीर अवॉर्डची यादी पाहूनच प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढली. मीडियावर या प्रोमोला प्रचंड प्रतिसाद मिळत असून निलेश साबळे आणि भाऊ कदम यांना पुन्हा एकत्र पाहण्यासाठी प्रेक्षक आतुर झाले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उगाच अवॉर्ड हा शो चला हवा येऊ देची उणीव भरून काढेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.